सी आणि सी प्लस प्लस प्रोग्रॅमिंग लँग्वेजचा बॅकबोन आहे. कुठलीही प्रोग्रामिंग लँग्वेज शिकायची असेल, मग ती जावा असेल किंवा पायथन असेल, भावा, दिदी, ताई, सी, सी प्लस प्लसपासून सुरुवात करायला लागते. जर तुम्ही तुमचं स्वप्न I T job असेल, तुम्हाला जर प्रोग्रॅमिंगकडे वळायचं असेल, तुम्हाला इंटरेस्ट असेल प्रोग्रॅमिंगमध्ये आणि सुरुवात करायची आहे ना, C programming is the starting point, okay, जिथून तुम्ही सुरुवात करू शकता. पण आता सर हे सगळं शिकायचं कुठून? कशाला टेन्शन घेताय? तुमचा भाऊ, तुमचा मित्र आदी, Aadi and Java, Aadi and Python already आपले दोन चॅनल यूट्यूबवरती आहेत. Aadi and Python याच चॅनलवरती मी सी, सी प्लस प्लस या दोन्हीची सिरीज आपण फ्रीमध्ये स्टार्ट करतोय मराठी पोरांसाठी. मराठी पोरं पुढं गेली पाहिजे, आय टीमध्ये गेली पाहिजे. ओके, त्यामुळे ज्यांना प्रोग्रॅमिंग सुरू करायचे, प्रोग्रॅमिंगचा पी सुद्धा येत नाही आहे, भावा टेन्शन नको घेऊ, दीदी टेन्शन नको घेऊ. तुमचा भाऊ सिरीज स्टार्ट करतोय उद्या, म्हणजेच तेवीस नोव्हेंबर शनिवार संध्याकाळी सहा वाजता. विसरायचं नाही, लाईव्ह येणार आहे मी आणि दररोज असणार आहे लाईव्ह, दररोज असणार आहे लाईव्ह. सी प्रोग्रामिंग शिकायची सगळ्यांना, सुरुवात करायची प्रोग्रामिंगला, सुरुवात करायची प्रोग्रामिंगच्या दुनियेला, दुनियेत आपल्याला जायचंय आणि स्वतःला सक्षम बनवायचंय कोडिंग करून. ओके, सगळ्यांनी उद्या व्हिजिट करायचंय. जर लिंक नाही सापडली काय करायचं? कमेंट करा जय शिवराय, डायरेक्ट डी एममध्ये लिंक जाईल, नाहीतर यूट्यूबवरती जा, सर्च करा Aadi and Python. जावा शिकायचं आहे Aadi and Java, C शिकायचं आहे Aadi and Python याच चॅनलवरती सी सुद्धा आपण शिकवणार आहोत उद्यापासून. तुम्ही बायोमध्ये जाऊन सुद्धा लिंक बघू शकता, आपल्या बायोमध्ये सुद्धा लिंक आहे. ओके, त्यामुळे टेन्शन घ्यायचं नाही. प्रोग्रामिंग चालू करायचे कशी? Aadi and Python सोबत. जय जिजाऊ, जय शिवराय.